नमस्कार, माझ्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवूया अगदी सॉफ्ट आणि चॉकलेटी कपकेक, तेही ओव्हनशिवाय. चला तर आता आपण सुरू करू. एका बाउलमध्ये एक कप मैदा, पिठी साखर आणि कोको पावडर आणि एक एक चमचा बेकिंग पावडर, बेकिंग सोडा आणि चिमूटभर मीठ चाळून घ्या. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. आता त्यामध्ये एक कप दूध, पाव कप तेल आणि एक चमचा व्हॅनिला एसेन्स घालून गाठी नसतील असं स्मूथ बॅटर तयार करा. आता आपेपात्र गरम करा आणि त्याला तेल लावा आणि आपण बनवलेले बॅटर आपेपात्रात ओता. झाकण ठेवून मंद आचेवर कपकेक पाच मिनिटं शिजू द्या. टूथपिक टेस्ट करा. झाला की तयार आपला सॉफ्ट आणि चॉकलेटी कपकेक, तेही ओव्हनशिवाय. मुलांसाठी परफेक्ट ट्रीट. अशाच झटपटीत रेसिपीजसाठी व्हिडिओला लाईक, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.